सर्व शिवप्रेमी बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती सिडकोच्या वतीनं उद्या दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता जिजाऊ सृष्टी सिडको इथं शालेय विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये प्राथमिक आणि माध्यमिक, अर्थात प्राथमिकचा पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी असा माध्यमिक गट, या दोन गटांमध्ये सामान्य ज्ञान स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन नवीन नांदेड भागातील पत्रकार बांधव उपस्थित राहणार आहेत. तर दिनांक 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता परफेक्ट सुनबाई हा पैठणी खेळण्याचा महिलांसाठीचा कार्यक्रम होणार आहे. झी मराठी टीव्हीचे चला हवा येऊ द्या फेम सतीश कासेवार हे या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन निवेदन करणार आहेत. या कार्यक्रमाला सुद्धा नवीन नांदेड सिडको भागातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती सिडको, त्यासोबतच मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद आणि मराठा सेवा संघ सिडकोचे अध्यक्ष दिलीप कदम यांच्या वतीनं आम्ही आपणास आवाहन करत आहोत. त्यासोबतच दिनांक 19 फेब्रुवारी रोजी रयतेचे राजे कुळवाळी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं सकाळी 9 वाजता हडको छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी अभिवादन, त्यानंतर सिडको मुख्य रस्त्यानं मोटारसायकल रॅली आणि दुपारी 2 वाजता हडको छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून छत्रपती शिवरायांच्या तैलचित्राची मिरवणूक सिडको मुख्य रस्त्यानं निघणार आहे. सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवराय पुतळा सिडको इथं या रॅलीची सांगता होईल आणि सायंकाळी 6:30 वाजता जिजाऊ सृष्टी सिडको या ठिकाणी वाशिम यवतमाळ येथील चेतन शेवांकूर अंध कलावंतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम असणाऱ्या या अंध कलावंताच्या प्रबोधनपर शाहिरी जलसा कार्यक्रमाला सुद्धा सर्व सिडको नवीन नांदेड भागातील शिवप्रेमी बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दिगंबर शिंदे डिगा पाटील, त्यासोबतच सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती सिडकोचे सर्व सन्माननीय पदाधिकारीगण, त्यासोबतच मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, त्यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख राष्ट्रीय शिक्षक परिषद सिडको यांच्या वतीनं आपणास सस्नेह निमंत्रण देतो आहे. सर्वांना पुन्हा एकदा मानाचा सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय.